एक मिनिट, एक मिनिट.
ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाचा राष्ट्रीय सचिव आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी या पक्षाची स्थापना केलेली आहे आणि आम्ही अतिशय प्रांजळपणे आणि अतिशय स्वच्छ मताने माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांना समर्थन घोषित केलेलं आहे. आम्ही जरी 60-62 जागा भारतात उभ्या केल्या असल्या तरी फक्त खासदार साहेब श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये कुठलाही उमेदवार दिलेला नाही आणि यांना प्रचंड मताधिक्यांनी, याच्याही पेक्षा जास्त मताधिक्यांनी निवडून आणण्याचा आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही आव्हान केलेलं आहे आणि ते चांगल्या मताने निवडून येतील आम्हाला अशी खात्री आहे.
माहिती द्या.
माननीय राजसाहेबांची एक सभा नुकतीच कणकवलीला झाली. आता 10 तारखेला पुण्याला सभा आहे. 12 तारखेला कल्याण लोकसभेत कळवा मुंब्रा जो भाग आहे तिकडे 90 फीट रोड खारीगाव इथे एक सभा होते. आणि 17 तारखेला खूप महत्त्वाची सभा आहे, माननीय मोदी साहेबांबरोबर शिवाजी पार्कात होते. आणि त्या सर्व गोष्टींच्या नियोजनासाठी आम्ही आज इथे बैठक घेतल्या होत्या. मला वाटतं 17 तारखेची सभा शेवटची असेल ती या निवडणुकीत.
आपण कशी तयारी केली आहे या सभेच्या बाबतीत?
नाही, माननीय राजसाहेबांच्या सभा असल्या की आमचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो, त्यामुळे तयारी बोलण्यापेक्षा एक आढावा घेऊन आम्ही आमच्या आमच्या कामाला निघत असतो. परंतु यावेळेस परिस्थिती अशी आहे की आम्ही महायुतीसाठी काम करतोय, मोदी साहेबांसाठी काम करतोय, त्यामुळे इतर पक्षांची आम्हाला साथ मिळते आणि ती सभा नक्कीच खूप जोरात होईल.
12 तारखेची सभा कुठं होणार आहे, काय माहिती द्या.
कळवा खारेगाव येथे तो 90 फीट रोड आहे, तिथे संध्याकाळी 5 वाजता सभेचं नियोजन केलेलं आहे.
सभेला मुख्यमंत्री आणि इतर कोण असणार आहे?
मुख्यमंत्री साहेब अपेक्षित आहेत. आता त्यांचा कार्यक्रम अजून आम्हाला काही समजलं नाही, परंतु मुख्यमंत्री साहेब पण असतील बहुधा तिथे.
काय सांगाल, कसं पाहता आणि आता राजसाहेबांची पण उभं आहे, कसं पाहता याच्याकडे?
काय नाही, कसं हे निवडणुकीच्या दृष्टीने पाहतोय आम्ही जे चाललंय ते. आमचा फोकस आमच्या सभांवर आहे. बाकीच्या पक्षांच्या कुठे किती तारखेला सभा आहे त्याच्यात आम्हाला काही तसा रस नाही आहे, परंतु या सभा अशा होत असतात. 15 तारखेला मोदीजींची सभा माननीय कपिल पाटील साहेब यांच्यासाठी पण कल्याण पश्चिमेला कुठे होते, त्यामुळे आज इलेक्शनचा माहोल चालू आहे आणि बाकीच्यांच्याही सभा होत आहेत, परंतु निश्चितच आमच्या सभा ह्या खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आणि प्रचंड होत आहेत. तशा आमच्या सभा दिसतील तुम्हाला.
कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेसाठी 15 तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब या ठाणे जिल्ह्यामध्ये येत आहेत. भिवंडी लोकसभेमध्ये जी आहे त्यांची सभा आयोजित केली गेलेली आहे आणि त्या आयोजनासाठी या ठिकाणी सर्व पक्षीय पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. त्या सभेचं नियोजन चांगलं झालं पाहिजे त्यासाठी नियोजनाची बैठक केलेली होती आणि चांगल्या प्रकारे नियोजन जे आहे झालेलं आहे. 15 तारखेला वर्टेक्स ग्राउंड कल्याण वेस्ट भिवंडी लोकसभा अशी पंतप्रधानांची सभा होणार आहे. मी आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी जे आहे हे मोठ्या संख्येने जे आहे हे या सभेला उपस्थित राहावं. त्याचबरोबर 12 तारखेला कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभेसाठी खारेगावला 90 फीट रोडला माननीय राजसाहेब ठाकरे त्यांची सभा जी आहे ती होणार आहे. त्याचंही नियोजन झालेलं आहे. त्याच्यासाठीही हजारो लोकं जी आहेत ही या सभेला उपस्थित राहणार आहेत. मी पुन्हा आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो, जनतेला विनंती करतो, नागरिकांना विनंती करतो की 12 तारखेला संध्याकाळी 5 वाजता जे आहे हे आपण 90 फीट रोड खारेगाव कळवा मुंब्रा विधानसभा इथे मोठ्या संख्येने जे आहे ते उपस्थित राहावं. तेच पहिल्या दिवसापासून आम्ही सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी पाचही पक्षाचे एकत्र काम करतोय. आपण पाहिलं असेल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद होता फॉर्म भरणाऱ्या, त्याच्यामध्ये 50-60 हजार लोकं होती. त्याच्यानंतर जे आहे काल अंबरनाथमध्ये जे आहे हे रॅली झाली, तीही उत्स्फूर्तपणे अंबरनाथ ईस्ट, अंबरनाथ वेस्ट दोन्हीकडे जे आहे 5 तास रॅली चालली. त्याच्यामध्ये प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पक्षाचा जो इन्व्हॉल्ड होता, प्रत्येक नेता इन्व्हॉल्ड होते. जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे हा रॅलीला मिळतोय, महायुतीला मिळतोय, महायुतीच्या उमेदवाराला मिळतोय. तर याच्या पुढे देखील असेच उत्स्फूर्तपणे जे आहे हे रॅली, सभा या होत राहतील आणि या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे ही कल्याण लोकसभेची जागा एका विक्रमी मताधिक्याने जे निवडून येईल.